नमस्कार मंडळी, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचे माझ्या नवीन व्लॉगमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला माझ्या दिवसाची एक छोटीशी झलक, एक छान रेसिपी आणि त्याचबरोबर माझ्या मनातील एक खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे, जिची मला राहून राहून खंत वाटत होती. तर आज मी फायनली ते तुमच्याशी बोलणार आहे. तर आधी एकदम मस्त एक कप चहा घेऊन सुरुवात करूया, कारण खरंच एक कप चहा घेतला की एनर्जी येते आणि चहाचा खरा आनंद कोण घेतो हे फक्त चहा तसे लोकांचंच काम. आज मी Aaluchi vadi आणि मेथीची पातळ भाजी बनवणार आहे. त्यांची रेसिपी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, पण रेसिपीपेक्षा महत्त्वाचं काहीतरी मनात आहे ते आधी तुम्हाला सांगते. मंडळी, माझं शिक्षण B S C computer science आहे बरं का, पण माझं आजचं काम म्हणजे टीचर. लोक म्हणतात नोकरी म्हणजे करिअर, अगदी बरोबर, पण माझ्यासाठी नोकरी म्हणजे माझ्या मुलाच्या जवळ राहण्याचं साधन आहे. आजची पिढी आपण कशी घडवतोय हा विचार दिवसातून कित्येकदा येतो. दोन्ही आईवडील जॉबला गेल्यावर मुलं एकटी पडतात. शाळेतून आल्यानंतर त्यांना अभ्यासाला कोण बसवणार, कोण विचारणार बाळा आज शाळेत काय शिकलास, कोणीही नाही. मोबाईल देऊन आपण आपल्या मुलांना शांत करतो, पण प्रत्यक्षात आपण त्यांच्या भविष्यावर तासनतास खर्च करत असतो. आज यूट्यूबवरती इतके घाणेरडे व्हिडिओ टाकतात, पैसे कमावण्याचं साधन झाले. सोशल मीडियावर काहीही टाकतात, व्ह्यूज येतात, पैसे मिळतात, फॉलोअर्स मिळतात. हातावर मोजण्या इतकेच व्हिडिओ असे असतात जे मुलांना ज्ञान देतात, संस्कार देतात, चांगलं शिकवतात. बाकी बहुतेक ट्रेंडमध्ये तसे नसतं, फक्त दाखवण्याचं काम चालू असतं. मला नेहमी वाटतं आजच्या मुलांना अध्यात्म, विचार, संस्कार या दिशेने नेणे गरजेचे आहे. पण आजकाल मुलं शिकतायत कुठून हो? मोबाईलवरून, गेमवरून, ट्रेंडिंग रीलवरून. ते आता वयाला अजिबात शोभणार नाही असं बघतायत आणि आपण आपण हेच चालू ठेवतो. अक्षरशः आज तिसरीच्या मुलीला प्रेम म्हणजे काय, मुलांना प्रेम म्हणजे काय ह्या गोष्टी समजायला लागल्यात, ज्या की आपल्याला दहावी बारावी नंतर कळत होत्या. मी टीचर आहे, माझ्यासमोर शेकडो मुले येतात. शाळेत मुले टीचरला तेवढ्यापुरतं घाबरतात का, कारण ती त्यांच्या मागे उभी असते. पण घरी आल्यावर, घरी पोचताच बॅग एका कोपऱ्यात, मोबाईल हातात आणि गेम सुरू, यूट्यूब सुरू. आई वडीलही थकलेले असतात आणि त्यांना वाटतं चालू देणार, शांत बसलायच. यात चूक कुणाची नाही हो, पण जबाबदारी मात्र आपलीच आहे. जर एखादी गोष्ट शिकली आणि तिची जर रिप्रॅक्टिस केली नाही तर मुलांना कसं काय येणार हो? म्हणजे काय म्हणायचे मला की शाळेत टीचरनी त्यांना शिकवलं, पण घरी येऊन जर त्यांनी त्याची प्रॅक्टिस केली नाही तर त्या मुलाला कधीच काही येणार नाही. आपल्या मुलावर आपण वेळ खर्च करतो का, की आपलं संपूर्ण आयुष्य फक्त पैसा कमावण्यात घालवत आहोत? पैसा महत्त्वाचा आहे, पण पिढी घडवणं यापेक्षा जास्त महत्त्वाचं अजून काही नाही. दोन पैसे कमी कमावले तरी चालतील, पण तुमचं मूल चांगलं घडलं, संस्कारी घडलं तर तुमचं संपूर्ण आयुष्य सुरक्षित आहे. आज आपण मुलांना घडवण्यात चूक केली तर उद्या आपल्या नशिबात त्या चुका भोगाव्या लागतील.
त्यांना अभ्यासाबद्दल विचारा, त्यांचे मित्र बनून राहा, शाळेत काय झालं ते ऐका, त्यांच्या मनात काय चाललंय ते समजून घ्या. कारण आजकालच्या मुलांची मनं इतकी तेज आहेत की त्यांच्या मनात काय चाललं हे सुद्धा आपल्याला लवकर समजत नाही. मोबाईल वापरण्यावर मर्यादा ठेवा, त्यांना संस्कार, अध्यात्म, मूल्य शिकवा आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्यासोबत वेळ घालवा. आपली पिढी बुद्धिमान आहे, ती फक्त मोबाईलमध्ये शार्प आहे असं मला वाटतं. अभ्यासात, जीवनात, वर्तमानात तिथे आम्हाला त्यांना घडवणं लागणार आहे. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी आज जागृत व्हायला पाहिजे. आपल्या मुलांकडे लक्ष द्या, त्यांना मोकळेपणाने बोला, त्यांचे मित्र बना, त्यांचं भविष्य सुरक्षित करा. आणि जर माझ्या बोलण्यात काही चूक झाली असेल तर दिलगिरी व्यक्त करते, पण मनापासून सांगते, ही गोष्ट मी रोज बघते म्हणून तुमच्याशी शेअर केली. आपल्या काळात जसे आपण कष्ट करायचो शेतात वगैरे, त्यामुळं आपल्याला अभ्यासाची गोडी होती की खरंच कष्ट केल्यानंतरच पैसे किती घामाने भेटतो. पण आपल्या मुलांना असं आज काहीही नाही, त्यांना कोणतंही काम नाही, त्यांना श्रम नाही, त्यांना कष्ट नाही, त्यामुळे त्यांना व्हॅल्यूची, पैशाची अजिबातच किंमत राहिलेली नाही आहे. तर मला ह्या छोट्याशा यूट्यूबरला तुम्ही नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, छोटीशी कमेंट करा आणि अशाच आपल्या मराठी माणसाला पुढे घेऊन जावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक छानशी कमेंट करा. तर आजची ही रेसिपी अळूची वडी आणि मेथीची भाजी तुम्हाला कशी वाटली? आज जेवणामध्ये होती भाकरी, बुंदी, त्यानंतर मेथीची भाजी आणि अळूची वडी. आमच्याकडे मेथीची भाजी अशी पातळ देखील बनवली जाते. तर बाय फ्रेंड्स, काळजी घ्या, मुलांकडेही लक्ष द्या.